नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, दहा नोव्हेंबरच्या दिवशी लाल किल्ल्यासमोर बॉम्बस्फोट करण्यात आला, ज्यात बारा ते तेरा लोक मारले गेले. या घटनेच्या बातम्या माध्यमांवर येताच देशातल्या काही आंतरिक शत्रूंद्वारे फेक नरेटिव्ह चालवण्यात आलं की गाडीतल्या सी एन जी सिलेंडरमुळे स्फोट झाला. यात मीडियाचे आभार मानावे लागतील की त्यांनी घटनास्थळाची व्हिडिओ समोर आणत लोकांपर्यंत सत्य पोचवलं की स्फोट झाल्या ठिकाणापासून चारशे मीटरच्या अंतरावर गाडीतलं सी एन जी सिलेंडर बाहेर फेकलं गेलं आणि ते सुरक्षित असून त्यात कोणताही स्फोट झालेला नाही आहे. सुरुवातीच्या काही तासांमध्ये याबाबत कोणालाही काहीच माहिती नव्हतं. सर्वजण शॉकमध्ये होते, कारण लाल किल्ल्यासमोर स्फोट होणं म्हणजे भारताचा सर्वाधिक अपमान केल्यासारखं आहे. काही तासांच्या तपासणीनंतर पोलिसांनी माहिती दिली की स्फोट करण्यासाठी वापरण्यात आलेली गाडी ह्युंडाय I twenty असून तीन लोकांनी मिळून हा स्फोट घडवला आहे. डॉक्टर उमर मोहम्मद, तारिक मलिक आणि उमर राशीद. यातला उमर मोहम्मद मूळचा पुलवामात राहणारा व्यक्ती आहे आणि सध्या हरियाणात फरीदाबादच्या अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षक म्हणून काम करायचा. आणि या संपूर्ण बॉम्बस्फोट प्रकरणात आपल्याला पहिली लिंक याच मेडिकल कॉलेजमधून मिळते. स्फोट होण्या अगोदर दहा नोव्हेंबरलाच अल फलाह कॉलेजचे शिक्षक मुजम्मिल अहमदच्या घरी हरियाणा पोलीस दोन हजार नऊशे किलो स्फोटक पदार्थ आणि तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट, जे स्फोटक पदार्थ बनवण्यासाठी वापरलं जातं, पकडतात. हे किती गंभीर आहे हे समजून घेण्यासाठी फक्त एवढंच लक्षात घ्या की दोन हजार एकोणीसला पुलवामा हल्ल्यात आतंकवाद्यांनी फक्त साठ ते ऐंशी किलो आर डी एक्स वापरलं होतं आणि त्या ठिकाणी एकही सैनिक वाचला नव्हता. इथे तर जवळजवळ तीन हजार किलो आर डी एक्स पोलिसांना सापडलंय. या अगोदर सात नोव्हेंबरला गुजरात ए टी एसने डॉक्टर अहमद मोयुद्दीनला अटक केलं होतं, जो चीनमधून शिकून आलाय आणि गुजरातमध्ये राहून I S आयसाठी असं विष तयार करत होता ज्याने मोठ्या प्रमाणात एकही पुरावा न सोडता हजारो लोकांना एकाच वेळी मारता येईल. बॉम्बस्फोट प्रकरणात अटक केलेल्या शाहीन शाहिद या महिलेने कबूल केलं की मागच्या दोन वर्षांपासून ती स्फोटक पदार्थ जमा करत होती, ज्याचा वापर करून भारताच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये स्फोट घडवण्याचं नियोजन होतं. ही स्वतः लष्कर ए तोयबाचा प्रमुख हाफिज सईदच्या बहिणीशी संपर्कात होती.
त्यामुळे एक एक करून या प्रकरणात ज्या घटना आपल्यासमोर येत आहेत त्या अजिबात साध्या नाही आहेत, कारण या घटनांचं कनेक्शन बुरहान वाणी ते अल कायदापर्यंत जात आहे. किती मोठ्या संकटातून भारतीय सुरक्षा यंत्रणा, Ajit Doval आणि अमित शहांनी भारताला वाचवलंय हे समजून घ्यायचं असेल तर सर्वात पहिल्यांदा यातला पुलवामा कनेक्शन जाणून घ्यावं लागेल. काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यात आठ जुलै दोन हजार सोळाला भारतीय सैनिकांनी बुरहान वाणीला ठार केल्यावर काश्मीरचा योद्धा, नायक, वीर अशा उपाध्या लावून या आतंकवाद्याचा जनाजा काश्मीरमधून काढण्यात आला. त्यावेळी एक नारा तिथल्या लोकांनी दिला होता की घर घर से बुरहान वाणी निकलेगा, आणि तेच आज होताना दिसतंय. बुरहान वाणी जगातल्या आतंकवाद्यांसाठी खूप महत्त्वाचं नाव आहे, कारण या एका व्यक्तीने दहशतवादाला नवीन डिजिटल स्वरूप दिलं. त्यावेळी बुरहानचं वय फक्त एकवीस वर्ष होतं. याचा जन्म पुलवामा जिल्ह्यातील एका शिक्षकाच्या घरी झाला, जे माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक होते आणि आई सायन्समधून ग्रॅज्युएट होती, पण दोघंही कट्टर मुस्लिम. वडील जमाते इस्लामचे सदस्य, तर आई गावांमध्ये विज्ञान नाही तर कुराण शिकवायची, ज्यामुळे कट्टर धार्मिक तालीम बुरहानला घरातूनच मिळाली. पण यासोबत तो अभ्यासातही खूप हुशार होता. आठवीत तर त्याला नव्वद टक्के गुण मिळाले होते. पण दहावीची परीक्षा फक्त दहा दिवस दूर असताना पंधराव्या वर्षी बुरहान घर सोडून सैन्य अभ्यास घेण्यासाठी पाकिस्तानला निघून गेला आणि तिथे हिजबुल मुजाहिद्दीनशी जुडला. बुरहान इतर आतंकवाद्यांप्रमाणे बंदूक किंवा बॉम्ब घेऊन स्वतः मरणाऱ्यांमधला नव्हता. त्याने दूरगामी युद्ध लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी सोशल मीडिया वापरलं. मुजाहिदीन म्हणजे धार्मिक योद्धा होणं किती गर्वाची गोष्ट आहे. काश्मीरला भारतापासून स्वतंत्र करण्यासाठी जिहादमध्ये सहभागी व्हा असं आव्हान सोशल मीडियाद्वारे त्याने द्यायला सुरुवात केलं. यामुळे तो इतका प्रसिद्ध झाला की माध्यमं त्याला सोशल मीडियाचा आतंकवादी म्हणायचे. काश्मीरच्या घाटीतली युवा मुलं बुरहान वाणी होण्याची स्वप्न पाहू लागली. बुरहानला भारतीय सैनिकांनी मारल्यानंतर त्याच्या अंत्ययात्रेत यामुळेच इतकी जास्त गर्दी जमली होती. त्याला काश्मीरचे मुसलमान स्वातंत्र्य लढ्यातला शहीद म्हणत होते. यामुळे जागतिक मीडियाला हा संदेश गेला की बुरहान आतंकवादी नसून स्वातंत्र्य लढ्यातला योद्धा आहे. त्याच्या देशावर भारताने कब्जा केलाय आणि मातृभूमीला स्वतंत्र करण्यासाठी तो लढतोय.
हे नरेटिव्ह पुढच्या आतंकवाद्यांसाठी कव्हर फायर असतं. हीच युद्धनीती मुस्लिम जनतेचं ब्रेनवॉश करण्यासाठी बुरहानच्या मृत्यूनंतर झाकीर राशीद भट उर्फ झाकीर मुसा या आतंकवाद्याने अल कायदाच्या मदतीने अन्सर गझवतुल हिंद ही संघटना स्थापन करून वापरली. या अगोदर हा मुसा मुजाहिदीनसाठी काम करायचा. बुरहान नंतर याला काश्मीरचा कमांडर करण्यात आलं होतं. पण हुरियतशी म्हणजे भारत विरोधी इस्लामिक गटांशी याचे संबंध बिघडले. मुसाचं म्हणणं होतं की काश्मीरचं युद्ध राजनैतिक किंवा पाकिस्तानसोबत जाण्यासाठी नाही, तर ते एक धार्मिक युद्ध असून काश्मीरला भारतापासून वेगळं करून इथे शर्यत लागू करायची आहे आणि जर यात हुरियतवालेही मध्ये आले तर त्यांचंही शिर धडापासून वेगळं करायला मी क्षणभरही दचकणार नाही. या वक्तव्यांमुळे मुसाला मुजाहिदीन सोडावं लागलं आणि यानंतर त्याने लगेच अल कायदाशी संपर्क साधला. अल कायदानेही मुसाच्या संघटनेचा पुरेपूर उपयोग करत देशभरात स्लीपर सेल तयार केले. यांचं काम होतं इस्लामिक कंटेंट बनवणं आणि भारतात मुसलमानांवर खूप अत्याचार होत आहेत हा नरेटिव्ह चालवणं. या संघटनेत अनपढ नाही तर शिकलेली मुस्लिम मुलं सहभागी करून घेण्यात आली. भारत सरकारने दोन हजार एकोणीसला मुसाला मारलं आणि गझवतुल हिंद या संघटनेला बॅन केलं. पण या संघटनेच्या स्लीपर सेल्सने आपलं काम बंद नाही केलं आणि हे दिल्लीतल्या बॉम्बस्फोट प्रकरणाने सुद्धा सिद्ध केलंय. ऑपरेशन सिंदूरनंतर हाफिज सईदला कळालं की जर आपण एकही स्फोट किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न पाकिस्तानमधून पाठवलेल्या माणसाद्वारे केला आणि भारताला याची माहिती मिळाली तर मोदींनी म्हटल्याप्रमाणे आतंकवादी आणि त्यांना मदत करणाऱ्या पाक सेनेमध्ये आम्ही फरक करणार नाही व याची फळं थेट पाकिस्तानला भोगावी लागतील. त्यामुळे मुसाच्या संघटनेचा वापर करून ब्रेनवॉश झालेल्या शिकून नोकरी करणाऱ्या मुलांचा वापर करायचा आणि व्हाईट कॉलर आतंकवाद पसरवण्याचा निर्णय हाफिज सईदने घेतला. ज्याने मुलं भारतीयच असल्याने मोदींना पाकिस्तान विरोधात मोर्चा उघडता येणार नाही. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणात ज्या युवकांना अटक केलं व जी मुलं गाडीत मेली ती सर्व गझवतुल हिंद या संघटनेचे सदस्य आहेत, जे मुजाहिदीन आणि लष्कर ए तोयबासाठी स्लीपर सेलचं काम करतात. यात सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आपण अजिबात विसरता कामा नये, यातले सगळे युवक शिकलेले डॉक्टर्स आहेत, ज्यामुळे गरीब अनपढ मुसलमानच आतंकवादी होतो ही व्याख्या पूर्णतः चुकीची सिद्ध झाली. शिकलेला व्यक्तीही इस्लामच्या नावावर शरीराला बॉम्ब बांधून गजवाए हिंद करण्यासाठी फुटू शकतो हे दिल्लीत आपण पाहिलंय. ज्या मुसाने संघटना सुरू केली तोही बीटेक इंजिनियर होता. ओसामा बिन लादेन सुद्धा इंजिनियर आणि सौदी अरेबियातल्या सर्वात श्रीमंत घराण्यातला सदस्य होता.
म्हणून शिक्षण आणि पैसा जरी असला तरीही कट्टर जिहादी हा जिहादीच राहतो, कारण त्यांच्या आसमानी पुस्तकानुसार काफिरांना मारणं प्रत्येक मुसलमानाचं कर्तव्य. आणि याच पवित्र मिशनवर ही युवा मुलं हरियाणा, उत्तर प्रदेश, काश्मीर आणि दिल्लीत मागच्या दोन वर्षांपासून काम करत होती. फक्त शेवटच्या क्षणी रॉ, I B, Ajit Doval आणि अमित शहांच्या दक्षतेमुळे मोठं संकट टळलं, नाहीतर मरणाऱ्यांचा आकडा बारा नाही तर हजारोंमध्ये असता. या आतंकवाद्यांना पकडण्याची सुरुवातसुद्धा बुरहानला मारलेल्या अनंतनाग जिल्ह्यातूनच झाली. एकूण सात मुस्लिम डॉक्टरांच्या स्लीपर सेलने देशभरात बॉम्बस्फोट घडवण्याचा कट रचला होता. एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी यांनी टेलिग्राम ग्रुप बनवला. या ग्रुपची पहिली लीड पोलिसांना आदिल अहमद या आतंकवाद्याकडून मिळाली. सत्तावीस ऑक्टोबरच्या दिवशी श्रीनगरमध्ये हा जैश ए मोहम्मद या आतंकवादी संघटनेचे पोस्टर्स लावत होता. सी सी टी व्ही फुटेजवरून सहा नोव्हेंबरच्या दिवशी उत्तर प्रदेशच्या सीमेवर याला अटक केलं. श्रीनगरच्या मेडिकल कॉलेजमध्ये आधी हा काम करायचा, नंतर आतंकवादी कामासाठी उत्तर प्रदेशमध्ये आला आणि यानेच टेलिग्राम ग्रुपची माहिती पोलिसांना दिली व अल फलाह कॉलेजमधल्या मुजम्मिलचंही नाव सांगितलं. जम्मू काश्मीर पोलिसांना आदिलच्या मेडिकल कॉलेजमधल्या लॉकरमधून ए के फोर्टी सेवन सारखी बंदूक, एक रायफल आणि तीनशे पन्नास किलो अमोनियम नायट्रेट सापडलाय. सोबतच आदिलने दिलेल्या माहितीनुसार हरियाणा पोलीस कामावर लागली. पण त्या अगोदर गुजरात ए टी एसने मोयुद्दीन नावाच्या एका डॉक्टरला पकडलं, जो विष बनवून मोठ्या मंदिरांच्या प्रसादामध्ये मिसळण्याचं कट रचत होता. अधिक तपासणी केल्यावर कळालं की हा सुद्धा त्या सात डॉक्टरांमधलाच एक आहे. पुढे हरियाणा पोलिसांनी फरीदाबादमधल्या अल फलाह कॉलेजमधून मूळच्या पुलवामात राहणाऱ्या मुजम्मिलला अटक केलं आणि मग त्याच्याकडून त्याची प्रियसी शाहीन शाहिदची माहिती पोलिसांना मिळाली, जी जैश ए मोहम्मदसाठी महिला संघटन तयार करण्याचं काम करत होती. हिला सहारनपूर उत्तर प्रदेशमधून पोलिसांनी अटक केलं आणि त्यावेळी पोलिसांना तिच्याकडून दोन हजार नऊशे किलो विस्फोटक पदार्थ मिळाले. या सर्वांना अटक केल्यावर अल फलाह कॉलेजमध्येच शिकवणारा मुजम्मिलचा साथीदार उमर मोहम्मद घाबरला. हा सुद्धा पुलवामाचाच राहणारा होता. पोलीस आपल्याला कुठल्याही क्षणी पकडतील हे त्याला कळालं होतं. त्यामुळे आपल्याला मरायचंच असेल तर एक असं कृत्य करून मरूयात की अल्लासाठी मरणाऱ्यांमध्ये आपलं नाव कायमचं अमर व्हावं, म्हणून कोणतीही पूर्वतयारी न करता लाल किल्ल्यासमोर चालत्या गाडीत हा स्फोट घडवतो, ज्या ठिकाणी स्वतंत्र भारताचा पहिला ध्वज फडकवला गेला.
जास्त लोकांना मारायचं असतं तर जवळच्या चांदणी चौकात उमर आणि त्याच्या साथीदारांना जाता आलं असतं. नेहमीप्रमाणे बॉम्बमध्ये खिळे किंवा बॉल्स बेरिंग्सही घालता आले असते, जे स्फोट झाल्यावर बंदुकीच्या गोळ्यांप्रमाणे काम करतात, ज्याने अधिक लोकांना मारता येतं. पण किल्ल्यासमोर असे कुठलेही खिळे किंवा बॉल सापडले नाही आहेत. म्हणजे फक्त अमर होण्यासाठी केलेलं हे आतंकी कुकृत्य होतं. तुम्ही स्वतःच एकदा विचार करून पहा, तीन हजार किलो आर डी एक्स आणि पॉयझनचा कट यशस्वी झाला असता तर जगाच्या पाठीवर कधी नाही इतकी माणसं आतंकवाद्यांनी मारली असती. आणि हे संकट अजूनही पूर्णपणे टळलं नाही आहे, कारण सात जणांचं हे एक छोटंसं स्लीपर सेल होतं. अशा अनेक स्लीपर सेल्स अजूनही आपलं काम करतायत. त्यामुळे सर्व मोठ्या मंदिरांबाहेर गृहमंत्री अमित शहांनी सुरक्षा कडक केली आहे. सरकार हाय अलर्टवर आहे. मोदींनी तर भूटानमध्ये पहलगाम हल्ल्याप्रमाणेच बदला घेणार असल्याचं वक्तव्य इंग्रजीत केलं. यावरून वाटतंय की येत्या काही दिवसांत मोठी कारवाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण या घटनेतून हे सुद्धा सिद्ध झालं की बुरहान वानीसारखे व्हाईट कॉलर आतंकवादी प्रत्येक कट्टर मुस्लिम घरातून निघणारच आणि याची सुरुवात झाली आहे. narendra modi जर अजूनही म्हणत असतील की एक हात में कम्प्युटर और दुसरे हात में कुराण, तर या कुराणनेच दिलेल्या आदेशानुसार काफिरांना मारण्यासाठी तो युवा मुस्लिम त्या कम्प्युटरचाही उपयोग जिहादसाठीच करेल, जो मोदींनीच त्याला दिलाय. यांना सुधारायचं असेल तर एकच उपाय आहे, जे इस्रायलने गाझामध्ये करून दाखवलं. याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.